तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आता आपण दोन शेळ्या नवीन आणलेल्या आहेत. ही एक आपली होंडा आणि ही दुसरी असलेली. आता ही शेळ्या खांडातली थोडं मारत असते, त्याच्यामुळे बांधून ठेवावं लागते सध्या. आणि ही एक नंबर शेळ्या म्हणजे हे आपली घरगुती सांभाळलेली हातावरील शेळी. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपला तिकडं फार्म आहे आणि हा रोड आहे. बघू शकता रोडवर पाणी वगैरे दिसत असेल बघा इकडं पाणी वगैरे. आताच पाऊस पडून गेलेला आहे, पण आता आपण शेळ्या बाहेर चरण्यासाठी सोडलेल्या आहेत. का? कारण एकतर आपण फिरस्ती शेळ्या आणलेल्या आहेत. भला आपल्यापाशी खाण्यासाठी फोर जी बुलेट आहे, तुरीचं गोळी वगैरे आहे किंवा सुबाबळ वगैरे आहे, पण ह्या ज्या शेळ्या आहेत या फिरस्ती चरून खाल्लेल्या आहेत. त्याच्यामुळं अजिबात या शेळ्या काही जरी खाऊ वाटलं शंभर टक्के जनावर खराब होणार, आरडणार, दासत खाल्यासारखं करणार, कॅल्शियम द्या, खुराक द्या, तरी पण जनावर रुजू येणार नाही. ह्या गोष्टी सर्रास होत असतात. त्याच्यामुळं नाविलाज असतो का, म्हणजे आता उद्देश काय इथे फिरवण्याचा, पोट भरणे हा उद्देश नाही. थोडंसं तोंड आपटलं की जनावर पाणी पिते, स्ट्रेस फ्री होतं, एक नंबर जनावर राहते टणटण. भलं ते पुन्हा आपल्या फार्ममध्ये गेलं की तुरीचं गुळी आहे, सुबाबळीचा वगैरे पाला आहे, निवांत राहत असते. पण ते जनावर आपोआप म्हणजे सेट होण्यासाठी, कारण सुरुवातीच्या काळामध्ये एक एक दोन महिने मस्तपैकी फिरवणं गरजेचं आहे. जर तुमच्यानं जर हे बी जर होत नसेल की बाबा नाही मला लाज वाटते, मी एवढं शिक्षण घेतलेलं आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मग आमच्याकडं मी म्हणजे असते ना माणसाचं की बाबा लाज वाटते, मी खूप स्मार्ट आहे, हे आहे ते आहे, अशी जर मानसिकता असेल किंवा जर फिरवण्यासाठी जागा तर आहे तरीसुद्धा मी बंदिस्त जर करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग मग नाही, मग तुम्हाला गरज नाही शेळीपालनाची. त्याच्यामुळे तुम्ही शेळीपालन बंद करू शकता. बंद करू शकता म्हणजे ते बंद पडणारच आहे, तो विषय सोडा. सांगायचा उद्देश एवढाच आहे की बाबा हां मान्य आहे, एखाद्याची मानसिकता असू शकते की बाबा आहे फिरवण्यासाठी, पण मी बंदिस्तमध्ये पण नियोजन करू शकतो, जमीन वगैरे आहे, करा करा तुम्ही. पण ज्यावेळेस नवीन ज्यावेळेस शेळ्या आणतो त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला फे हिंडवणं आहे म्हणजे आहे. तर ही बघा ह्या शेळीसाठी मला ही पण शेळी हिंडवावं लागत असते स सध्या. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे बाबा पावसाळ्याचे दिवस आहेत आणि शेळ्या बाहेर सोडलेल्या आहेत आपण. जनावर सेट करण्यासाठी ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत बरं का, लक्षात असू द्या. हे बघा, ज्या वेळेस मी शेळीपालनाची सुरुवात केली होती त्यावेळेस मी तिकडून रानातून शेळ्या आणल्या होत्या, गावातून सुद्धा शेळ्या आणलेल्या होत्या. मला पण खूप अवघड वाटायचं. आणि हे जे कुऱ्हाड आहे ना, मी तुम्हाला दाखवतो, ही कुऱ्हाड इथून आता लोकं जायची गाडीवरती आपल्या शेताकडे, त्यावेळेस मला लाज वाटायची, कुऱ्हाड खाली टाकायचो मी आणि मोबाईल काढून ब उभं राहायचो, एवढी लाज वाटायची मला शेळ्यांची. पण नंतर नंतर असं झालं, यूट्यूब चॅनल वगैरे काढलं ते तर सोडा, आता म्हणजे एक माझी ओळखच होऊन गेलेली आहे की Rebel star farm म्हणून पूर्ण. म्हणजे म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की वेळ प्रत्येकाची बदलत असते. जेवढी निगेटिव्हिटी होते, जेवढी लाज वाटत असते, त्याच्यापेक्षा चांगल्या पटीने आपल्याला फायदा होत असतो. त्याच्यामुळं कधीही आपल्या ज्याच्या ज्या गोष्टीमुळे आपलं धंदापाणी चालते, जे आपलं पोट भागत असते, जे आपल्या उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्याला अजिबात लाजायचं नाही कधीही, लक्षात असू द्या. आणि जर लाजत असाल तर ते मग नाही. बघू शकता मस्त इकडे बोरे बोरीचा वगैरे पाला खात्यात आपली शेळ्या, आपली होंडा मस्त की तिन्ही पिलाला वगैरे दूध पाजते सध्या. आणि त्याची दुसरी शेळी आणलेली आहे, पुढे गेली शेळी, ती दुसरी शेळी आणली आहे, तिला पण भरपूर दूध आहे.
त्या शेळीचं दूध आता एका दुसऱ्या पिल्लाला पाजतोय आपण. तर बघू शकता. आणि असंच एक ते एक तो एक दोन महिने, तीन महिने, जास्तीत जास्त चार महिन्यापर्यंत एक एक घंटा घंटा बाहेर मस्तपैकी सोडायच्या शेळ्या. मग एक नंबरमध्ये इथं काय कोणी येत नाही, एक अर्धा एक किलोमीटरपर्यंत रोड आहे, बोरीचे वगैरे झाडं आहेत आपले. आणि ह्या जे चारा जो आहे हा मस्तपैकी टाकायचा शेळ्यांना, अर्धा एक तास फिरवायचं, शेळ्या पाणी पेल्या की पुन्हा नंतर तुरीचं गोळी वगैरे काहीतरी टाकत राहायचं. एक नंबर टणटण राहतात. आणि तसं पण आता मकाचा वगैरे खुराक चालू केलेला आहे, कारण कसं आहे बऱ्याच जणांचा विषय असतो की पावसाळ्यामध्ये शेळ्यांना दूधच येत नाही. कसं येईल दूध असला कवळा? आता बघा तुम्हाला दाखवतो, एक तरी नुसतं पाण्याचं प्रमाण हे बघा, नुसतं पाणी याच्यामध्ये. आणि कवळा जर चारा खाल्ला तर दूध फुटते का जनावराला? अजिबात येणार नाही. मग त्याच्यासाठी काय मक्का नादच करायचं नाही. आता मक्का काय आणले आता बघा बघा सत्तर किलो म्हणजे सत्तर किलोचा एक गट्टा आणून ठेवलेला आहे मक्काचा. मी सेपरेटली व्हिडिओ बनवतो तो पण, कारण बघा मक्का भिजवून देतोय आपण, स- रात्रभर मका भिजू घालायच्या आणि सकाळी मस्तपैकी द्यायच्या शेळ्यांना. कारण कसं नुसत्या हिरव्यावर नेऊन दूध कमी येत असते बरं का, लक्षात असू द्या ह्या गोष्टी. त्याच्यामुळं कधी पण पावसाळ्यामध्ये शेळ्यांना दूध कमी होत असते, म्हणून बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की पिलांचं संगोपन होत नाही. व्यवस्थित खुराक द्यायचा जनावरांना, खास करून मक्का द्यायचा, कारण शेळींसाठी मक्का आणि बकऱ्यांसाठी सोयाबीन नादच करायचा नाही बरं का. एक नंबर नियोजन होत असते, कधी पण लक्षात असू द्या ह्या गोष्टी. तर बघू शकता पावसाळा वगैरे आहे तरी पण आता मस्तपैकी आपला सावकाश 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 बंदिस्त करू. एकदा जर बंदिस्त झाल्या तुम्हाला तर माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये चार महिने का आपण शेळ्यांचं संगोपन केलं होतं आपण पत्र्यामध्ये, का? कारण त्या शेळ्या एकदम सेट झालेल्या होत्या बंदिस्तमध्ये, निवांत राहायच्या, अजिबात म्हणजे मी बाहेर सोडत नव्हतो. आता ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या शेळ्यांना बाहेर सोडणं गरजेचं आहे. बघू शकता आता आपल्या शेळ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूला सगळीकडे पिकं आहेत, बघू शकता आता गेली बघा सोयाबीनमध्ये शेळी. आणि हे आहे आपलं सोयाबीन घरचंच आहे, बघू शकता तिकडं फार्म, आणि हे पूर्ण आपलं घरचं सोयाबीन आहे. बघू शकता तिकडं आपलं तुम्हाला रेड नेपियर दिसत असेल थोडासा, red Napier, four G bullet Napier, बरेच व्हिडिओ आहेत बरं का त्याचे पण. तर आता मस्तपैकी हे बघा पाला वगैरे गेचडाचा पाला मध्ये राहिला आमच्या इकडं, खाऊ घालायचा शेळ्यांना. कारण बऱ्याच जणांचा विषय होता की बाबा बघू शकता आता गेचडाचा पाला खाते शेळी वरले बोंड बोंड, म्हणजे हा जो पाला आहे ना फुलाचा, त्याचे ते गो हे खात असते, लय आवडीनं खात असते शेळी. तर असं शेळ्यांना बंदिस्त करावं लागत असते, कारण जर तुम्हाला जर लाज वाटत असेल एक दोन महिने शेळ्या फिरवण्यासाठी म्हणजे सेट करण्यासाठी पण जर तुम्हाला जर लाज वाटत असेल शेळीपालन करू नका, कारण मग ते शेळीपालन तुम्ही करू शकत नाही, शंभर टक्के फार्म बंद पडणार तुमचा, त्याच्यामध्ये काय वादच नाही. कारण थोडंसं मेहनत करावी लागत असते, लाजून करून चालणारा धंदा नाही हा. बघू शकता एक नंबर शेळी खात्या. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, पुढल्या सोमवारी अजून एक शेळी आणण्यासाठी जात आहोत. एक वीस हजारच्या रेंजची, पंचवीस हजारच्या रेंजची टॉप क्वालिटीची जर या होंडा शेळी आहे ना, ह्या क्वालिटीची एक नंबर शेळी आणायची आपल्याला, त्यावेळेस पण नक्कीच व्हिडिओ येतील बरं का तुम्हाला. आणि हो, आता ती येणारी शेळी कशी आहे, तिचं संगोपन कसं करणार, पिल्लावाली असणार की गाभण असणार, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.